May I come in? नमस्कार मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या You Tube channel मध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. चर्चा करतोय आता दहावी इंग्लिश वरती. एक मार्चला पहिला इंग्लिशचा पेपर आहे आणि इंग्लिशच्या पेपरचा सगळ्यात सोपा आणि इम्पॉर्टंट घटक म्हणजे ट्रान्सलेशन. बोर्डाच्या परीक्षेला ट्रान्सलेशन नेमकं काय येऊ शकतं, कुठल्या प्रकारचं भाषांतर येऊ शकतं, त्यावरती चर्चा करूयात, म्हणजे जेणेकरून इथं आपले पाच मार्क फिक्स होऊन जाईल. मित्रांनो, ही व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण खूप सारे इम्पॉर्टंट प्रश्न आणि इम्पॉर्टंट शब्द आपण घेणार आहोत, काही म्हणी वाक्प्रचार घेणार आहोत, जे तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे हा घटक तुम्हाला नीट समजून घ्यावा लागेल. हा घटक जर तुम्ही नीट समजून नाही घेतला तर भावा आपला काहीच उपयोग नाही. तर जाऊयात पटकन पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला भावांनो, तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा मित्रांनो, आपण जाऊयात सगळ्यात इम्पॉर्टंट मुद्दा. पहिली गोष्ट म्हणजे ना, इथं प्रश्न नेमका कसा विचारला जातो ते समजून घ्या, कारण हे समजलं नाही ना तर मग काय उपयोगच नाही आपला. आपली तयारी जी आहे ती चुकीच्या मार्गाला जाईल, उलट्या डायरेक्शनने जाईल. बघा इथं जर आपण बघितलं तर याच्यामध्ये प्रश्न क्रमांक ए, बी आणि सी असे तीन उपप्रश्न असतात. ट्रान्सलेशन मध्ये सातवा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये तीन उपप्रश्न असतात. त्यातला पहिला जो प्रश्न आहे ना तो तुमच्या कोर्स बुक मधील कोणतेही सहा इंग्रजी शब्द दिले जातील, म्हणजे हे सगळे शब्द तुमच्या पुस्तकातले असतील, सहा शब्द दिले जातील आणि त्या सहा पैकी कोणत्याही चार शब्दांचे तुम्ही ज्या माध्यमात शिकत आहात त्या भाषेत अचूक अर्थ लिहायचे, म्हणजे मराठीतून. म्हणजे सहा शब्द दिले जातील, त्या सहाच्या सहा शब्दांचे मराठीमधून तुम्हाला अर्थ सांगायचे. सॉरी, सहा सहा पैकी चारच, सहा पैकी फक्त चार, एका बरोबर उत्तराला अर्धा मार्क गुणिले चार सोडवले तर दोन मार्काचा हा प्रश्न आहे. कुठलाही मुलगा असू दे, कुठलाही ज्याला काहीच येत नाही ना, तो पण मुलगा या ठिकाणी इथे दोन पैकी दोन मार्क मिळवणार, कारण शब्द खूप सोपे असतात. मी तुम्हाला दाखवेल, ऑलरेडी बोर्डाच्या परीक्षेला आलेले शब्द आपण बघणार आहोत, ते मी तुम्हाला दाखवणार आहे, तुमच्या लक्षात येईल की बाबा किती सोपे असतात. बघा पुढचा, यानंतर सदर कृतीमध्ये कोणतीही चार, आता दुसरा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये कोणतीही चार इंग्रजी वाक्य दिली जातील, चार इंग्रजी वाक्य दिली जातील आणि ही जी वाक्य आहेत ना मित्रांनो, तर ती एकमेकांना रिलेटेड असू शकतात. उदाहरणार्थ बाबा कसं असतं की कधी कधी एखादं वाक्य असेल की बाबा नेहमी ग्रंथालयात शांतता ठेवा, ओके, ग्रंथालयाशी रिलेटेड वाक्य, ग्रंथालयात शांतता ठेवा, ग्रंथालयाची पुस्तके फाडू नका, चपला बाहेर काढून या, ओके, एका आठवड्यात पुस्तके परत करा, अशा प्रकारची सोपी सोपी म्हणजे एकाच विषयाशी रिलेटेड वाक्य असतात, त्याच्यामुळे तुम्हाला त्या वाक्यांचे अर्थ लावण्यामध्ये थोडीशी जास्त मदत होऊ शकते. ओके, बघा आता त्याच्यामध्ये बघा चार पैकी तुम्हाला दोन वाक्यांचीच भाषांतर करायचे, त्याच्यामुळे इथे पण तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळू शकतात. फक्त शब्दशः भाषांतर करणं टाळायचं आहे. पुढचा मुद्दा, सदर कृतीमध्ये तिसरा प्रश्न याच्यामध्ये असतो. बघा हा आपला जो आहे तो दोन मार्काला आहे आणि या ठिकाणी इथे तुम्हाला एक प्रश्न आहे, या हा जो प्रश्न आहे बघा, सदर कृतीमध्ये इंग्रजीतील दोन प्रचलित तुम्हाला या ठिकाणी वाक्प्रचार किंवा म्हणी दिले जातील, दोन, त्यापैकी कोणत्याही एकाचे तुम्ही ज्या माध्यमात शिकत आहात त्या भाषेत वाक्प्रचार लिहायचा किंवा म्हण लिहायचे. हा तुम्हाला एक मार्क, इथे दोन मार्क, दोन मार्क, एक मार्क. आणि म्हणी ज्या आहेत त्या खूपदा रिपीट होतात. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणी कुठल्या बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने त्या मी तुम्हाला आज सांगणार आहे, त्याच्यामुळे काळजी करायची नाहीये. बघा या ठिकाणी एक प्रश्न आपण बघूयात, एक उदाहरण म्हणून अशा प्रकारचा प्रश्न असतो हे तुम्हाला सांगतो, आणि इथे या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही आरामात देऊ शकता. बघा ट्रान्सलेशन, या ठिकाणी पहिला प्रश्न आहे translate the following words into your medium of instruction. फक्त चारच. मित्रांनो एक लक्षात घ्या, हे जे शब्द आहेत ना तुमच्या ओळखीचे असतात, पहिल्यांदा बघितल्यावर तुम्हाला अर्थ नाही त्याचा आठवणार, पण थोडासा खूप विचार केला ना शांत मनाने तुम्हाला पटकन अर्थ अर्थ कळेल, कारण तुम्ही रोजच्या वापरामध्ये रोजच्या व्यवहारामध्ये हे शब्द वापरत असता. मला सांगा स्लोली, अरे जरा गाडी स्लो चालव ना, स्लो चालव ना, स्लो चालव ना, किती वेळा वापरलाय तुम्ही हा शब्द? बऱ्याचदा वापरला ना, गाडी स्लो चालव जरा, गाडी हळू चालव असा आपला पोरगा म्हणतच नाही. कुठलाही शामडा पोरगा असला ना, अरे जरा स्लो चालव ना, तो गाडी बघ किती फास्ट चालतो, किती वेगाने गाडी चालवतोय ना, असं बोलतो का? नाही बोलत. गाडी किती स्लो गाडी चालवतो रे, हळू बोलतच नाही. सारे मराठी शब्द सगळे त्यांची वाट लावत चाललोय आपण. ठीक आहे, पण आता इंग्रजीचा विषय आहे त्याच्यामुळे बघा स्लोली म्हणजे हळू, हळूवार, ओके, हळूवार हळूवार. हा गाणं पण आहे, अगं पोरी जरा हळूहळू चाल, ओके, पडशील. पुढे बघा रिमेंबर, रिमेंबर म्हणजे आठवणे, आठवणे. हा पुढे बघा पिकनिक च्या मारी बटर खारी, आजकाल सहलीला जाणं सोडूनच दिलंय, पिकनिकला जातो. कुठे चालला? पिकनिकला चालला. अरे रोजचा शब्द, व्यवहारातला शब्द हा. बऱ्याचदा तुम्ही पिकनिकला जाता, पिकनिकला जाता म्हणजे कुठे जाता? सहलीला जाता. मित्रांनो किती सोपे शब्द आहेत बघा, सहल. हा नाही जात का सहलीला? सहल किती सोपे. चला गार्डन मध्ये किती वेळा जाता तुम्ही? गार्डन, दिल गार्डन गार्डन हो काय. गार्डन म्हणजे काय? कुठे जाता? बगीचा, बाग, बाग, बगीचा, हा असं लिहू शकता. सायंटिस्ट, अरे लय सायंटिस्ट माणूस दिसतोय रे तो, सायंटिस्ट माणूस आहे, किती भारी गणित सोडवतो. सायंटिस्ट म्हणजे काय? शास्त्रज्ञ. सायंटिस्ट म्हणजे शास्त्रज्ञ. झालं, किती सोपे असतात. फेवरेट, हम्म माझा फेवरेट कलर अमुक अमुक आहे, बऱ्याचदा बोलतो, पण फेवरेट म्हणजे काय? आवडता किंवा आवडती, असं आपण या ठिकाणी लिहू शकतो. म्हणजे तुम्ही बघा हे जे काही शब्द असतात, आता ऑलरेडी कुठल्या तरी बोर्डाच्या पेपरला हे प्रश्न येऊन गेले, हे जे काही शब्द असतात ते आपल्या ओळखीचेच असतात, यापैकी कुठल्या तरी चार शब्दांचे योग्य अर्थ आपल्याला लिहायचे. आता इथे बघा पुढचा प्रश्न की बघा इथं translate the following sentence into your medium of instruction any two, कुठल्याही दोन शब्दांचे दोन या ठिकाणी चार पैकी कुठल्याही दोन वाक्यांचे अर्थ लिहायचे. पहिलं बघा, always speak respectfully with other.
रिस्पेक्ट, रिस्पेक्ट, रिस्पेक्ट म्हणजे आदर. बघा मित्रांनो, रिस्पेक्ट म्हणजे आदर. तुम्ही काय करा, पूर्ण वाक्याचा जर अर्थ नसेल ना तुम्हाला कळत, अर्थ कळत असेल ना पूर्ण वाक्याचा, यातल्या शब्दांचा अर्थ शोधण्याचा प्रयत्न करा. बघा शब्दांचा म्हणजे ट्रान्सलेट करताना समजा तुम्ही पूर्ण वाक्य वाचल्यावर तुम्हाला काहीच समजत नाही, अरे काय याचा अर्थ, कसं लिहू आता मी, काय करू, समजत नाही, सुचत नाही, डोक्याच्या वरून चाललाय विषय, टेन्शन घ्यायचं नाही. एक एक शब्दांचा अर्थ बघा. रिस्पेक्टफुली, मग रिस्पेक्टचा अर्थ काय? रिस्पेक्ट, अरे रिस्पेक्ट दिली पाहिजे बरं का, रिस्पेक्ट दिली पाहिजे म्हणजे काय? चला मराठीत अर्थच सापडत नाही, इंग्लिशमध्ये बोलतो रिस्पेक्ट दिली पाहिजे, पण मराठीत आदर. रिस्पेक्टचा काय अर्थ येतो? आदर. बरं, आता आदर द्यायचा आहे, आदर आहे. आणि स्पीक आहे, स्पीक म्हणजे बोलणे, स्पीक म्हणजे बोलणे. आणि ऑलवेज, ऑलवेज म्हणजे काय? नेहमी. ऑलवेज म्हणजे नेहमी. आणि बघा नेहमी बोलणे आदर काय होऊ शकतं? नेहमी आदरपूर्वक बोलावे, नेहमी आदरपूर्वक बोलावे असं होईल की नाही? वाक्यांची जोड, शब्दांची जोडणी करा. व्ही आणि पुढे दिले विथ अदर्स, म्हणजे अदर म्हणजे दुसऱ्यांशी, मग इथं दुसऱ्यांशी किंवा इतरांशी, मग इथं लिहायचं इतरांशी नेहमी आदरपूर्वक बोलावे. मग इथं लिहायचं इतरांशी, इतरांशी नेहमी, नेहमी किंवा नेहमी इतरांशी आदरपूर्वक बोलावे असं सुद्धा होईल. नेहमी इतरांशी, इतरांशी आदरपूर्वक बोलावे, आदरपूर्वक बोलावे किंवा आदराने बोलावे, आदर आदरपूर्वक बोलावे किंवा आदराने बोलावे. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला एका झटक्यात वाक्याचा अर्थ नसेल ना सापडत, तर मग काय करायचं? शब्द, शब्दांची जुळवाजुळव. पुढे टेक ऍडवाइस, ऍडवाइस म्हणजे काय बाबा? सल्ला. फ्रॉम your parents म्हणजे पालक, बरं का, पालक याचा अर्थ सल्ला, बरोबर, याचा अर्थ पालक, पालक म्हणजे भाजी नाही बरं का, पॅरेंट म्हणजे पालक. पालक आणि सल्ला म्हणजे काय? पालकांकडून सल्ला घेतला पाहिजे असा काहीतरी विषय आहे, बरोबर की नाही? पालक आणि सल्ला शब्द आला म्हणजे पालकांकडून सल्ला घेतला पाहिजे असाच असाच अर्थ होईल ना. मग आता वाचा, टाइम टू टाइम म्हणजे वेळोवेळी, टाइम टू टाइम म्हणजे वेळोवेळी. मग take advice from your parents from time to time, तुमच्या पालकांकडून वेळोवेळी सल्ला घ्या किंवा वेळोवेळी पालकांचा सल्ला घ्या, वेळोवेळी तुमच्या पालकांचा सल्ला घ्या. इथं युअर आहे ना, वेळोवेळी तुमच्या पालकांचा सल्ला घ्या. झालं ना वाक्य तयार. पुढे गिव्ह रिस्पेक्ट, परत आला रिस्पेक्ट म्हणजे आदर. एल्डर्स म्हणजे मोठी माणसं, मोठ्या माणसांचा आदर करा. काय करायचा? आदर. मोठ्यांचा नेहमी काय केला पाहिजे? आदर केला पाहिजे. आता एकाच मिनिटात आपण परत येऊ, पण तुम्हाला सांगतो मित्रांनो, जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून टाका. बघा, नेहमी मोठ्यांचा आदर करावा. आता इथे बघा, पॅरेंट्स म्हणजे आई बाबा, आई वडील, पालक and grand parents. Grand parents, parents म्हणजे आई बाबा, ग्रँड पॅरेंट्स म्हणजे आजी आजोबा. आजी आजोबा म्हणजे आई बाबा आणि आजी आजोबा. विषय काय पुढे बघा, आर the pillar. Pillar म्हणजे किती मोठा पिलर आहे, पिलर म्हणजे स्तंभ, ऑफ our family म्हणजे आई बाबा आणि साई साईबाबा नाही बाबा, आई बाबा आणि साईबाबा नाही, आई बाबा आणि आजी आजोबा हे आपल्या कुटुंबाचे स्तंभ आहेत. अशा प्रकारे आपण या ठिकाणी ही जी वाक्य आहेत त्या वाक्यांचा या ठिक-, या शब्दां वाक्यांचा आपण मराठीत अर्थ लिहू शकतो. समजलं असेल तुम्हाला. संपूर्ण वाक्याचा एका झटक्यात अर्थ कधी कधी नाही सापडणार आपल्याला, मग एका एका शब्दांचा अर्थ शोधायचा आणि त्या शब्दांना जुळवून वाक्य तयार करायचं. कारण इथे त्यांनी सांगितलंय की शब्दशः भाषांतर नकोय आपल्याला, शब्दशः नकोय भाषांतर. ओके, पुढे बघा या ठिकाणी ट्रान्सलेट. आता काही म्हणी या दोन असतील, त्याच्यापैकी आपल्याला एकीचा अर्थ सांगायचा आहे. बघा, वेअर there will, will म्हणजे इच्छा, देअर्स अ वे म्हणजे मार्ग, इच्छा आणि मार्ग. मित्रांनो, या पूर्ण वाक्याचे बाकीचे शब्द नाही समजले ना तुम्हाला, नाही समजले. इच्छा आणि मार्ग यांना, या दोन शब्दांना मिळून कुठली म्हण आहे मला सांगा. दोन शब्द मिळाले, बाकीच्यांचा जाऊ दे, गेले उडत शब्द तिकडं. साध्या भाषेमध्ये, तुमच्या भाषेत मला सांगा की विल आणि वे, विल म्हणजे इच्छा आणि वे म्हणजे मार्ग, या दोघांना मिळून कुठली म्हण तयार होते? इच्छा मार्ग, इच्छा मार्ग, इच्छा मार्ग, इच्छा मार्ग, इच्छा मार्ग, इच्छा तेथे मार्ग. कसं आहे, इच्छा तेथे मार्ग. ओके, अशी एक म्हण तयार झाली. म्हणजे दोन शब्द जरी तुम्हाला मिळाले तरी ती जुळवाजुळव करता आली पाहिजे. शब्दांची जुळवणी खूप महत्वाची आहे. पुढचा मुद्दा, cut your coat according to your cloth. म्हणजे या याचा अर्थ काय माहिती का, अंथरूण पाहून पाय पसरा, अंथरूण पाहून पाय पसरावे असा याचा अर्थ होतो. तर काही म्हणी, काही वाक्प्रचार तुम्हाला पाठच करून ठेवले पाहिजे आणि काही तुम्हाला पटकन या ठिकाणी सांगता येऊ शकतात अंदाज घेऊन. तर काही महत्वाचे वाक्प्रचार या सगळ्या गोष्टींवरती आपण चर्चा करणार आहोत. पुढची ही जी व्हिडिओ आहे, आज आपण जी चर्चा करतो ती खूप इम्पॉर्टंट आहे. फक्त पाच मार्क आहे आणि सोपा भाग आहे आपल्याला वाटतो, मग सोपा आहे त्याच्याकडे दुर्लक्ष होतं, त्यामुळे प्रॉब्लेम काय होतो, सोप्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे मग ते पाच मार्क पण कधी हातातून निघून जातात काही कळत नाही. एक एक मार्क महत्वाचा आहे, सोपा आहे त्याची पण तयारी करणं गरजेचं आहे. आता बघा या ठिकाणी काही शब्द आहेत. Translate the following word into your medium of instruction. आता बघा सहा शब्द आहे. सायन्स म्हणजे काय बाबा, science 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 एक विषय तुमच्याकडे सायन्स. सायन्स म्हणजे काय, विज्ञान. किती सोपा शब्द आहे. आन्सर, कुणी पण शमडा पोरगा पण उत्तर लिहिलं. आन्सर म्हणजे काय बघा, <laughs> उत्तर. शमडा पोरगा सुद्धा उत्तर लिहिलं, उत्तर. कम्युनिकेशन, काय कम्युनिकेशन आहे बाबा, संवाद. Medium, Marathi medium, English medium, semi English medium, कुठला मीडियम, माध्यम. शॉप, कुठल्या शॉपमध्ये जाता, कपड्याच्या शॉपमध्ये जात जा, बाकी कुठल्या शॉपमध्ये जाऊ नका. शॉप म्हणजे दुकान. आणि हॅपी म्हणजे लय झाक, लय आनंदी. ओके, पुढे बघा पुढचा मुद्दा. इथे बघा, इथे काही शब्द आहेत, त्यांचे अर्थ या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहेत, हे तुम्ही बघून घ्या. आता पुढचा एक बघा, Translate the following sentence into your medium of instruction. The sun rise in the east. Sun rise, rise म्हणजे उगवणे, उगवणे, उगवणे. ईस्ट म्हणजे पूर्व. राईज आणि बघा मग अर्थ काय, सूर्य. राईज म्हणजे उगवणे, ईस्ट म्हणजे पूर्व. सूर्य पूर्वेस उगवतो, संपला विषय. I like reading, मला वाचायला लय आवडतं. People like a short speech. Short, short, short म्हणजे छोटी, स्पीच म्हणजे भाषणं, लहान भाषणं. पीपल लाईक, लोकांना लहान भाषणे आवडतात. India is my country, Bharat माझा देश आहे. सारे भारतीय माझे बांधव आहे. अख्खी प्रतिज्ञा नका लिहू, फक्त भारत माझा देश एवढंच लिहा. आणि त्याच्यानंतर बघा इथे काही महत्वाची वाक्य आहेत, ही वाक्य जरा समजून घ्या, या वाक्यांचा स्क्रीनशॉट मारून घ्या. यापैकी काही वाक्य अशा प्रकारची तुम्हाला येऊ शकतात. ठीक आहे, आता पुढे जाऊयात आपण, पुढचा मुद्दा आपण बघून घेऊया. Translate the following idioms, proverbs in your medium of instruction. तर अशा प्रकारचा प्रश्न असतो. Service to man, service to God. आता या ठिकाणी बघा, सर्व्हिस म्हणजे काय, सेवा. सर्व्हिस म्हणजे सेवा, जो सेवा करेल त्याला मिळ. सेवा म्हणजे मॅन म्हणजे माणूस, त्याला आपण जन पण म्हणू शकतो. माणूस सेवा, सेवा माणूस, परत इथं सेवा आणि इथं गॉड म्हणजे देव. सेवा माणूस, सेवा देव, असा शब्दशः अर्थ करता येईल का? सेवा माणूस, माणूस म्हणजे जन, जनसेवा. देव म्हणजे ईश्वर, ईश्वर सेवा. जनसेवा हीच ईश्वर सेवा. अशा प्रकारे तुम्हाला इथं हा विचार या ठिकाणी करायला लागणार आहे. जनसेवा हीच ईश्वर सेवा. वर्क म्हणजे कार्य, बघा कार्य, आणि वर्कशिप म्हणजे काय, बघा पूजा. कार्य हीच पूजा. अशा प्रकारे आपण इथं याचा अर्थ होऊ शकतो. पुढचा मुद्दा बघा, इथं काही महत्वाचे तुम्हाला या ठिकाणी म्हणी आणि वाक्प्रचार दिसतात, हे बघा, यांचा अभ्यास करा. कदाचित या प्रकारचे काही वाक्प्रचार किंवा म्हणी तुम्हाला येऊ शकतात बोर्डाच्या परीक्षेला. तर एकंदरीत मित्रांनो जर बघितलं तर आजच्या या चर्चेमध्ये आपण ट्रान्सलेशनचा भाग कव्हर केलेला आहे आणि नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा. आणि नुसताच चॅनल सबस्क्राईब नका करू, त्याच्या बाजूला एक बेलचं बटन सुद्धा आहे, ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन जी आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता जाण्याच्या अगोदर दोन इम्पॉर्टंट गोष्टी सांगतो. एक तर इंग्लिशशी रिलेटेड आहे आणि एक गणिताशी रिलेटेड आहे. तर गणिताशी रिलेटेड तुमच्यासाठी एक मोठी खुशखबर आहे. बघा मित्रांनो, गणित विषय सगळ्यांना अवघड जातो. गणितामध्ये जास्तीत जास्त मार्क प्रत्येकाला मिळवायचे असतात. काही लोकांचे पास होण्याचे वांदे असतात, त्यांना पास कसं व्हावं हा मोठा प्रश्न असतो. मग त्यासाठी इम्पॉर्टंट गणितांचा सराव महत्वाचा आहे. तर त्या इम्पॉर्टंट गणितांच्या अनुषंगाने तुमच्यासाठी एक कोर्स बनवलाय आपण. तो कोर्स कुठं बनवलाय? आपल्या ॲपवरती. ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. तर Creative Math Marathi या ॲपवरती तुमच्यासाठी हा कोर्स बनवलाय गणिताचा.
या कोर्समध्ये काय आहे आत्तापर्यंत बघा, या कोर्समध्ये काय आहे, गणित भाग एक आणि दोनच्या प्रत्येक प्रकरणावर तीन ते चार व्हिडिओ आहेत. त्या व्हिडिओमध्ये काय आहे, सगळ्या इम्पॉर्टंट फॉर्म्युला, गुणधर्म यावर चर्चा केली. त्याचबरोबर आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या महत्त्वाच्या प्रश्नांवरती सुद्धा त्या व्हिडिओजमध्ये चर्चा केलेली आहे. त्यामुळे त्या व्हिडिओ जर तुम्ही बघितल्या तर त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने. आता खुशखबर काय आहे याच्यामध्ये, या बोर्डची तशी या कोर्सची तशी किंमत जर बघितली तर ती चारशे नव्याण्णव रुपये, पण पेपर जवळ आलेत म्हणून ही जी किंमत आहे ती तुमच्यासाठी खूप कमी केलेली आहे. किती असेल ही किंमत, तर फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपये. म्हणजे चारशे रुपयाची सूट, खूप मोठी सूट आहे, खूप मोठी ऑफर आहे. म्हणजे चारशे रुपये कमी आता नव्याण्णव रुपयाला फक्त कोर्स मिळणार आहे. नव्याण्णव रुपयामध्ये काहीच मिळत नाही. कोर्स परचेस करा आणि त्या कोर्सचा अभ्यास करा, व्यवस्थित चांगल्या प्रकारे गणितात चांगले मार्क मिळतील. आता इंग्लिशचा कसा विषय मित्रांनो, इंग्लिशमध्ये तुम्हाला फ्रीमध्ये कंटेंट मिळणार आहे. इंग्लिशमध्ये पास व्हायचं असेल, इंग्लिशमध्ये जास्त मार्क मिळवायचे असेल तर इंग्लिशच्या महत्त्वाच्या सूत्रां महत्व इंग्लिशच्या इंग्लिशच्या महत्त्वाच्या नोट्स तुम्हाला पाहिजे. मग त्या नोट्सच्या पीडीएफ मी तुम्हाला देणार आहे. त्याचबरोबर इंग्लिशच्या काही जुन्या प्रश्नपत्रिका, आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या प्रश्नपत्रिका इंग्लिशच्या तुमच्याकडे असणं खूप गरजेचं आहे. तर या सगळ्या प्रश्नपत्रिका कशा डाउनलोड करायच्या आणि इंग्लिशच्या नोट्स कशा डाउनलोड करायच्या हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर यासाठी आपण आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊ आणि स्क्रीनवर जाऊन बघूयात या नोट्स कशा डाउनलोड करायच्या. तर जाऊयात स्क्रीनवरती. तर बघा मित्रांनो, इयत्ता दहावीच्या सगळ्या जुन्या प्रश्नपत्रिका आणि इम्पॉर्टंट नोट्ससाठी इंग्रजी विषयाच्या आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात आधी गुगलवरती जायचं आहे आणि गुगलवरती जाऊन टाईप करायचं आहे जुन्या प्रश्नपत्रिका. काय करायचं आहे, जुन्या प्रश्नपत्रिका. इंग्रजीमधून टाईप केलं तरी चालेल, जुन्या प्रश्नपत्रिका. आणि जुन्या प्रश्नपत्रिका टाईप केल्यानंतर इथे बघा आपल्याकडे एक या ठिकाणी अशा प्रकारची वेबसाईट येईल, दहावी बोर्ड परीक्षा जुन्या प्रश्नपत्रिका question paper creative math Marathi असं नाव येईल. इथे I am P नोट्सवर क्लिक केलं की I am P notes पण मिळतील, पण आपण जुन्या प्रश्नपत्रिकांवरती क्लिक करू. जुन्या प्रश्नपत्रिकांवर जर क्लिक केलं तर या ठिकाणी आपल्याला काय मिळेल की बघा इथं सगळ्या जुन्या, आता इंग्रजी विषयाच्या पण सर्व प्रश्नपत्रिका आपल्याला इथे मिळतील आणि मराठीच्या पण सगळ्या विषयांच्या, पण इंग्रजीच्या सर्व विषया सर्व वर्षाच्या म्हणजे आत्तापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सर्व प्रश्नपत्रिका इथे मिळतील. इथे जर क्लिक केलं तर बघा इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला या सगळ्या प्रश्नपत्रिका मिळाल्या, मार्चपासून सप्टेंबर नोव्हेंबर सगळ्या. आता मी समजा मार्च दोन हजार वीसवर क्लिक केलं तर मला इथं दोन दोन हजार वीसची प्रश्नपत्रिका मिळेल. ओके, आता समजा मला या ठिकाणी हे इथून ही डाउनलोड करू शकता तुम्ही, ह्या सगळ्या प्रश्नपत्रिका तुम्ही डाउनलोड करू शकताय. आता इंग्लिशच्या नोट्स हव्या असतील तर इथं बघा नोट्सचा एक ऑप्शन आहे, बरोबर. आता नोट्सचा ऑप्शन इथं लॅपटॉपमध्ये तुम्हाला असा दिसेल, परंतु तुम्ही जर मोबाईलमध्ये जर उघडलं तर मोबाईलमध्ये तुम्हाला हे अशा प्रकारे हा बार दिसणार नाही. तुम्हाला उजव्या बाजूला तीन आडव्या रेषा दिसतील मोबाईलमध्ये, बघा तीन आडव्या रेषा, त्याच्यावर क्लिक केलं की तुम्हाला नोट्स, दहावी परीक्षा प्रश्नपेढी, घटक चाचणी वगैरेच्या प्रश्नपत्रिका या सगळ्या गोष्टी दिसतील. तर मग याच्यामध्ये I am P नोट्सवर क्लिक करायचं आहे. I am P नोट्सवर क्लिक केलं की तुम्हाला गणित एक दोन, इंग्लिश, मराठी, हिंदी, विज्ञान यांच्या नोट्स बघायला मिळतील.
मग मी इंग्लिशवर क्लिक केलं तर इंग्लिशवर क्लिक केलं तर ह्या इंग्रजीच्या नोट्स तुम्हाला मिळतील. मग या इंग्लिशच्या नोट्स ज्या आहेत त्या तुम्ही डाउनलोड करून घ्या, तुमच्यासाठी खूप फायदेशीर आहे. ठीक आहे, तर ह्या डाउनलोड करा आणि अभ्यासाला लागा. ओके, धन्यवाद मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. बाय सर्वांना.